हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? मी आत्ता घेते, हे बघा, बघू शकता तुम्ही, ग्रीन टी घेते मी आता सध्या. तर ग्रीन टी घेते आणि तुम्हाला बोलते. या तुम्ही पण घ्यायला. आणि मस्त बाहेर पाऊस चालू आहे, सुरुवात झाली आहे थोडीफार, कारण उघडला होता नव्हता पाऊस, नॉर्मली भुरभुर यायची आणि 2 दिवसापासून तर बिलकुल नव्हता, परंतु आता स्टार्ट झाला आहे, तर बऱ्यापैकी सुरू आहे. तर बघूया काय होते ते. तर मी हे ग्रीन टी संपवते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर चला, झाली फायनली ग्रीन टी घेऊन माझी. आणि आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर काल व्हिडिओ आला नाही, त्याचं रिझन आहे मी बाहेर गेले होते, मी असेच गेले होते, मुलगी आणि मी गेलो होतो. तिला शॉपिंग करायची होती, तिला कपड्याची खरेदी करायची होती. तिनं मला म्हटलं की मम्मी येशील का, म्हटलं ठीक आहे. म्हणून मी काल गेले होते. काहीतरी आम्ही 12 वाजता गेलो होतो, यायला 5-6 वाजले होते. आल्याच्यानंतर तिच्या इथंच परत तिनं थांबवून घेतलं आणि जेवण वगैरे इथंच करून जा, तर म्हटलं नको मला, मी घरी जाते, घरी काहीतरी बनवते. परंतु तिच्या मिस्टरांनी आणि तिनं खूप आग्रह केला म्हणून मग मी थांबले आणि रात्री जेवण वगैरे केल्याच्यानंतर आम्ही घरी आलो, मी आणि माझा मुलगा. मुलगा घरीच होता, तो परत मला घ्यायला म्हणून आला होता. तर मग जेवण करून त्याला पण त्याचा पण स्वयंपाक तिनं बनवला आणि त्याला म्हणे की तू इकडेच ये जेवायला. आणि मग आम्ही दोघंजण आम्ही जेवण केलं सगळ्यांनी मिळून, परत आम्ही दोघं घरी आलो आणि ती तिच्या घरी. तर ते कालचा असा दिवस गेला माझा, त्यामुळे काल मी काही व्हिडिओ शूट करू शकले नाही आणि काहीच नाही, कारण रात्री यायला लेट झालं. मग मी व्हिडिओ बनवणार कधी, परत एडिट करणार आणि अपलोड करणार, ते मला काही जमलंच नाही. त्यामुळे मी काल काही व्हिडिओ शूट केला नाही. तर मी जो 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यामध्ये एकांची कमेंट आहे, छान कमेंट्स आहे. त्यांनी अशी कमेंट्स केली मला, कारण वाईट कमेंट्सवर रिप्लाय देते तर मला चांगल्या कमेंट्सला पण रिप्लाय द्यावा. त्यांनी अशी कमेंट्स केली, कदाचित ते न्यूच आहेत, मला फर्स्ट कमेंट दिसली त्यांची पहिली वेळेस. तर त्यांनी असं म्हटलं की आयफोनला पैसे घालवण्यापेक्षा सेविंग कर आणि ते पैसे अडचणीला उपयोगी पडतील. तुमचं मताशी मी 100% नाही तर 101% सहमत आहे. आणि असंच म्हणून मी मागील 3 वर्षापासून माझ्या मुलाला मी टाळत आहे आयफोनचं, कारण मी त्याला हेच म्हणत होते की नाही का 1 लाख रुपये हे करण्यापेक्षा, त्या फोनला घालवण्यापेक्षा, 1-1.5 लाख त्याला घालवण्यापेक्षा एक तर आपण नाही का ते जर बॅलन्स ठेवला तर आपल्याला उपयोगीला येतील किंवा त्याच्यावरचं गोल्ड केलं तर ते सुद्धा आपल्याला ऐनवेळेला उपयोगीला येतं. मी असंच समजवत आलेली होते. शेवट शेवट तर तो ऐकना म्हणून मी शेवट त्याला असं पण म्हटलं होतं की माझ्या किडनीला गिराईक बघ म्हणून, माहिती आहे का? आणि हे खरं आहे. मी त्याला एवढं पण म्हटलं की माझ्याकडे तर पैसे नाही आहेत, तू असं कर आता माझ्या किडनीला गिराईक बघ, म्हणजे मी किडनी विकन आणि तुझ्या इच्छा पूर्ण करेन. तर तो त्यावेळेला गप्प बसला. परंतु जसा आता तो जॉबला चाललाय तसं त्याचं असं काही म्हणजे मत झाले की आता मी कमवतोय म्हणजे मग मी घेतलं, मी माझ्या स्वतःच्या पैशाने घेतले तर मग मी काही म्हणणार नाही आहे, बरोबर की नाही, असं त्याचं ग्रह झालाय. तर तो असं म्हणत होता मला की मी आयफोन घेणार आहे आणि लोन करून घेणार आहे, ती पण तुम्हाला सांगते. तर लोन करा, हे करा कुठाने. तर मग मी त्यासाठी ठरवलं की यार ह्यांना असं स्वतःहून घेण्यापेक्षा आणि त्याला काहीतरी वाईट मार्ग लागण्यापेक्षा मग त्याचा असा भ्रम होईल ना की मी कमवतोय म्हणजे मी आता घेऊ शकतो, एक वस्तू घेतली मग दुसऱ्या वस्तूला पण तो तसाच करणार. तर त्याला ही सवय लागायला नको किंवा त्याला असं वाटायला नको की आता मी कमवतोय तर मी काही करू शकतो, असं पण होऊ शकतं. किंवा त्याच्या मनामध्ये असे विचार यायला नकोत की पप्पा असते तर मला सगळं भेटलं असतं, मी पप्पाजवळ नाही आहेत म्हणून आम्हाला काही गोष्टी भेटत नाहीत, म्हणजे वडील असल्यावरच सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं मुलाच्या मनामध्ये राहू नये म्हणून त्यासाठी मला ती त्याला घेऊन द्यायचं होतं. तुम्ही म्हणतात ते तर मी म्हणते ना की ते तुम्ही म्हणतात ते चांगलीच कमेंट्स केली आणि मला ती आवडली, मनाला पटली, म्हणूनच त्या विषयावरती बोलते मी. आणि स्वतःचं माझं मत वैयक्तिक तसंच होतं, परंतु काही गोष्टी आपण दुसऱ्या पण पद्धतीने विचार करून बघाव्या लागतात. परिस्थिती काय आहे, मनस्थिती काय आहे आणि ती वेळ काय आहे हे बघून सगळ्या गोष्टीचे निर्णय घ्यावे लागतात एका आईला, बरोबर की नाही? तर मी असा पण विचार केलेला आहे. तुम्हाला माझा हा विचार योग्य वाटतंय का चुकीचा वाटतंय ते नक्कीच सांगा. आणि नक्कीच सांगा, हे जे मी म्हणत असते ना कमेंटद्वारे, ही फक्त मी माझ्या लोकांना म्हणते बरं का, की जे माझे शुभचिंतक आहेत, जे माझे लोक आहेत आणि जे सुरुवातीपासून माझ्यासोबत आहेत आणि जे मला चांगलं वाईट सांगतात कमेंटद्वारे, मी त्यांनाच विचारत असते. आणि जनतेला, सगळ्या जनतेला विचारत नाहीये. आणि सगळे जनतामध्ये हे घाण लोक येत नाहीयेत हे पण लक्षात घ्या बरं का. मी जे बोलण्याचे उद्देश असतात ते फक्त घाण लोकांसाठी बोलते मी, जनतेसाठी नसतो आणि चांगल्या लोकांसाठी नसतात ते. त्यामुळे अर्धवट लोकांनी डोकं चालवायला जास्त येऊ नये आणि अशा फालतूच्या कमेंट्स करू नये असं माझी अपेक्षा आहे. यापुढे मग तुम्हाला कशा पद्धतीनं रिप्लाय द्यायचा ते मला पण येते. मी सांगते, माझी लायकी काढायची तुमची अवकात पण नाही आहे.
परंतु तरी पण तुम्ही माझी लायकी काढली, जनतेला भडकवण्याचा प्रयत्न केला. परंतु जनतेला पण हे समजायला पाहिजे की ही बाई सुरुवातीपासून कधीही जनतेला काही बोलत नाही, घाण लोकांनाच बोलते, जी घाण कमेंट्स करतात त्यांना, आणि त्या लोकांना उत्तर देणं मला गरजेचं वाटतं. म्हणून मी घाण लोकांसाठीच फक्त माझं जी काही मी वाईट बोलते ती फक्त घाण लोकांसाठी असतं, बाकीच्या जनतेसाठी नाही. जर मला तुम्ही बोललात तरच मी तुम्हाला बोलणार आहे, बरोबर की नाही? बाकीच्या जनतेचा संबंध येतो कुठं? ती लोकं मला वाईट बी बोलत नाहीत आणि चांगलंही बोलत नाहीत. काही लोक असे आहेत की वाईट बोलत नाही, चांगले बोलतात. काही लोक असे आहेत की फक्त वाईटच बोलतात. वाईट लोकांसाठी उत्तर असतं, त्यामुळे फालतूगिरी करायची नाही आहे इथे येऊन. तर चला आता पुढचा विषय मी घेते. मग रात्री यायला लेट वगैरे झालं, त्यामुळे काही व्हिडिओ बनवला नाही. ओके, तर त्याबद्दल क्षमा, कारण की कुणी नाही पण कपिलिकाताई माझ्या व्हिडिओची नक्कीच वाट बघत असते आणि ती मला दुसऱ्या दिवशी पोस्ट टाकल्यानंतर ती लगेच त्याला कमेंट्स असते, आज व्हिडिओची वाट पाहिली, आलेला नाही आहे, ठीक आहे का, आणि मग नवीन व्हिडिओची वाट बघत आहे. तर कपिलिकाताई धन्यवाद तुला मनापासून की तू विचारत असते मला, एक दिवस डिलेट झाला तरीसुद्धा तू विचारत असते आणि तुला माझी आठवण येते, मिस करते, तर मनापासून आभार तुझे. तर मला <coughs> एका विषयावरती बोलायचं आहे तुमच्याशी की बायका म्हणजे बिझी असतात, ओके आहे ना, बिझी कोण नाही आहे, बिझी तर मी पण आहे, परंतु तुम्हाला स्वतःला पण समजायला पाहिजे की काही गोष्टी आपण ज्या स्वच्छ करून द्यायला पाहिजेत. म्हणजेच मी दळणाविषयी बोलत आहे, मी पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, शेवटला मी थोडंसं व्हिडिओ जोडणार आहे की एक्झॅक्टली म्हणजे मी हा जो विषय बोलते हा कुठल्या विषयाशी संबंध आहे याचा. महिला अक्षरशः म्हणजे जे धान्य असतं, जे आपण धान्य त्याची भाकरी पोळी बनवून खातो, ते धान्य तुम्ही निवडून स्वच्छ करून देऊ शकत नाही चक्कीला. अक्षरशः असेच लोक देतात आणि तुम्हाला असं वाटेल की तुम्हाला काही माहिती नाही, तर हो, त्याचं उत्तरही पुढे देणारच आहे मी. तर बायकांना एवढं तरी कळायला पाहिजे की आपल्याला वेळ जरी नसेल तर वेळ असेल त्याच वेळेला धान्य साफ करून द्यावं, कारण ते अन्न आपल्या घरी येणार आहे, बरोबर की नाही? आणि आपण आपण खाणार आहे, मुलांना खाऊ घालणार आहे, तर थोडा विचार नाही, बऱ्यापैकी विचार करायला पाहिजे. मी बघितलं ना, ऐकल्याच्या नंतर इतकी शॉक झाले की मला आश्चर्य वाटलं, म्हणून मी तिथं थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पण नक्कीच पुढे बघा. तर बायका काय करतात, धान्य निवडत नाहीत, खडे म्हणजे असं किराणा दुकानामधून आणतात आणि तसंच ठेवतात, तर त्याच्यात खडे असतात. त्यांनी स्टॅपनर मारलेले असतात त्या कॅरी बॅगला, स्टॅपनरसुद्धा निघालेले आहेत, तुम्हाला मी दाखवते.
तर तुम्हाला सांगते, मी चक्कीला गेले होते. हां, मी त्या दिवशी चक्कीला गेले आणि माझ्याकडे चक्की आहे, परंतु मी सारखं सारखं सांगायची गरज नाही, बरोबर की नाही? मी की बाहेर जाते ज्वारीसाठी, कारण ज्वारीचं घरच्या चक्कीमध्ये छान येत नाही, त्याची भाकरी व्यवस्थित बनत नाही म्हणून. तर तुम्हाला सांगते, मी चक्कीला गेले होते ज्वारीचं दळण घेऊन आणि त्या काकांना मी बोलत होते की तुम्ही नाही का बारीक दळून देत नाहीत, तुम्ही कशावरही देता आणि बारीक दळून द्या मला, कारण की मी भाकरी एकच मिनिट पाऊस गॅलरीमध्ये आलाय, वाढला आहे आणि टॉवेल वगैरे भिजत होते ना, म्हणून ते मध्ये घेण्यासाठी थोडंसं स्टॉप केलं. तर मला मग मी त्या काकांना म्हटलं, तुम्ही बारीक दिलं नाही मागच्या वेळेचं, बारीक द्या, मी ज्वारीचं पीठ चाळत नाही आहे. तर मी त्यांना असं पण म्हटलं की फायबरची गरज असते, त्यामुळे मी ती ज्वारीचं पीठ चाळत नाही आहे आणि गव्हाचं बी चाळत नाही, तर तुम्ही मला बारीक दळून देत जा. तर ते म्हणे एक नाही का असं नका करत जाऊ, तुम्ही चाळा. म्हटलं का? मग त्यांनी मला दाखवलं. काय दाखवलं तर तुम्हाला सांगते, त्या चक्कीमध्ये जिथून धान्य खाली जातं ना तिथं त्यांनी एवढं हे टाकलेलं आहे, मॅग्नेट टाकले बरं का, लवचुंबक टाकले आणि दोन्ही चक्क्यांमध्ये टाकले त्यांनी, गव्हाची वेगळी आहे आणि ज्वारीची वेगळी आहे. आपल्या पहिले कसं होतं ग्रामीण भागामध्ये एकच चक्की राहायची आणि त्याच्यावर दळून द्यायचे, तसं नाही आहे. सिटीमध्ये आता दोन चक्क्या असतात, ज्याच्यावरती ज्वारी बाजरी डाळ असं दळलं जातं आणि एकावरती फक्त गहूच दळले जातात, असं असतं. तर मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, मला गव्हाच्या चक्कीमधलं मॅग्नेट काढून दाखवलं आणि ते लवचुंबक काढल्याबरोबर ती लवचुंबक इतकं गच्च भरलेलं होतं, तर त्याला पूर्ण खडे होते बरं का, म्हणजे धान्यामधले खडे असतात ना ते खडे होते. आणि ॲक्च्युली त्याला माती, खडे आणि टाचण्या म्हणजे स्टॅपनरच्या टाचण्या बरं का. परत आपली भांडे घासतो ना आपण, भांडी घासायची घासणी, त्याची कात्यासुद्धा तुम्ही जर नीट लक्ष देऊन व्हिडिओमध्ये बघितलं तर तुम्हाला नक्कीच दिसेल आणि लक्षात येईल. अक्षरशः त्या कात्या, जो घासायचा कात्या असतो ना, जास्ती असं तारेसारखा असतो, त्याच्या थोडे थोडे तुकडे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्टॅपनरच्या पिना, खडे, माती सगळी त्याला चिटकलेली होती आणि तो असा गच्च भरलेला होता. त्यांनी असा बाहेर काढला आणि मला दाखवलं. दाखवल्याच्या नंतर त्यांनी ते त्यांच्या इथे असं ठेवायला आहे ना धान्य, म्हणजे डबे वगैरे ठेवायला, तर त्यांनी त्याच्यावर दाखवलं मला. तर ते मी ते पूर्ण त्यांनी झटकून काढलं, अक्षरशः टाचण्या बिजण्या सगळ्या खाली पडल्या. आणि ते म्हणे की ह्यामुळं चाळायचं. बरं झालं तुम्ही मला सांगितलं, काही काही लोक सांगत नाहीत, तुम्ही सांगितलं म्हणून मी तुम्हाला दाखवतोय की माझ्या बारीक देण्यामुळं चाळायचं किंवा न चाळायचं हा तुमचा प्रश्न आहे, परंतु ही बघितल्यानंतर तर तुम्ही नक्कीच चाळणार म्हणला तो. आणि मला इतकं आश्चर्य वाटलं, मी डायरेक्ट तोंडाला हात लावला आणि परत मी असं डोक्याला पण हात लावला, म्हणलं काय काका, हो.
बायका डायरेक्ट चक्की त्या ह्याच्यामधून किराणामधून आणतात आणि तसेच गहू ठेवतात. तर स्टॅपनरच्या पिनासुद्धा तुम्ही चेक करू शकत नाही, बघू शकत नाही हां की त्या धान्यामध्ये जातील किंवा आपण. मी तर असं कुठल्या ह्याला जरी स्टॅपनर मारलेला असलं ना तर तुम्हाला सांगते, मी पहिलंच ते आधी काढून घेते स्टॅपनर आणि एकदम अशा बाजूला ठेवलेले असतात आणि मी नंतर पिशवी पूर्ण ओपन करते, तशी ओपनसुद्धा करत नाही. एक दिवशी काहीतरी माझ्या मुलानं वडापाव आणलेले होते आणि त्याला स्टॅपनर मारलेल्या होत्या आणि मला असं ती एक स्टॅपनर पिन दिसलीच नाही, म्हणजे काढल्यानंतर मला दिसलीच नाही आणि एक मी काढली बाजूला आणि एक मला दिसलीच नाही, असं उघडेपर्यंत ती निघाली. तर असं माझं मत होतं की ती त्याच्यातच पडली, कशामध्ये चटणी वगैरे खाली आणि मिरची टाकलेली होती त्यानं, वरती वडे होते, त्यांना अशी पॅकिंग केलेली होती, ती वडे काढून घेतले, पाव काढून घेतले आणि मी सगळं ह्याच्यात शोधत होते बरं का. माझा मुलगा म्हणतो मम्मी काय शोधते? म्हटलं अरे स्टॅपनरची पिन माझ्याकडून म्हटलं एक निघाली आणि एक कुठंतरी पडली, ती दिसत नाहीये म्हटलं. मग मला असं वाटतं की ह्या चटणीमध्ये आहे किंवा मिरचीमध्ये आहे म्हटलं. मग त्यानं पण खूप शोधली, मी पण शोधली, पण कदाचित ती नव्हती ते. मग मी एवढ्या छोट्या गोष्टीला लक्ष देते आणि काही काही बायका इतक्या अशा इतका वेंदळापणा काही कामाचा, इतका हलगर्जीपणा काही कामाचा आणि इतका घाणेरडापणा काही कामाचा की तुम्ही अक्षरशः टॅपनरच्या पिना, भांडे घासायच्या घासणीचं डब्यांना आहे नाही बघत नाही, डायरेक्टली असंच टाकून देता दळणामध्ये आणि असंच दळण घेऊन ठेवता खड्यासकट. किती हानिकारक आहे ते, किती चुकीचं आहे. तुमच्यामुळं दुसऱ्यांच्या सुद्धा धान्यामध्ये मिक्स होऊ शकतं ते, बरोबर की नाही? तुम्हाला एवढी तरी चिंता वाटायला पाहिजे की आपल्यामुळं दुसऱ्यांचं सुद्धा नुकसान होतं किंवा त्यांना सुद्धा त्रास होईल त्या गोष्टीचा, हे तुम्हाला लक्षात येतं का? तुम्हाला सांगते, त्या दिवशी त्या काकांनी दाखवल्याबरोबर मी त्यांना विचारले आणि त्याच्यानंतर व्हिडिओ शूट केला. ते म्हणे माझी काही चूक आहे, कर ना बिंदास्त म्हणे, मी स्वतः आणून टाकले का, माझं काय आहे का म्हणे, हे धान्यामध्ये निघालेलं आहे. मग त्यांनी ज्वारीच्या धान्यामधलं पण मला म्हणजे ते लवचुबुक काढून दाखवलं, परंतु त्याला एवढं जास्ती काही नव्हतं, त्याला स्टॅपनर वगैरे तसलं काहीच नव्हतं. परंतु गव्हाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते अक्षरशः स्टॅपनरच्या पिन आणि खडे, माती, दगडं आणि घासणी. बापरे, घासणीचं ते इतकं मला आश्चर्य वाटलं की कसं इतकं हलगर्जीपणा बायका इतका कसा करू शकतात. जरी केला तरी जे कुणी बिना चाळता गव्हाचं किंवा भाकरीचं काही बनवत असेल ना तर बनवू नका. मी तर त्या दिवसापासून ठरवलं यार, मी तर गव्हाचं बाहेर दळायला जात नाही, माझ्या घरी चक्कीवरच दळते. आणि बाहेर मी कुणाचं दळण पण हे करून देत नाही आहे, मी माझ्या घरचंच फक्त साठी घेतलेली आहे, बरोबर की नाही? त्यामुळे माझं घरची किती मी स्वच्छ ठेवते हे माझ्या मलाच माहिती आहे आणि माझ्या घरातल्या लोकांना माहिती आहे. माझा मुलगा बघत असतो की मम्मी किती साफ करून ठेवते. ती चक्की जेव्हा मी पूर्ण दळून होतं ना त्यावेळेला टोटली ब्रशनं सगळी आतून क्लीन करते, त्याची जाळी वगैरे सगळं क्लीन करते आणि नंतर कपड्याने मी पूर्ण तो स्टफसुद्धा आपण ज्याच्यामध्ये धान्य टाकतो तो स्टफसुद्धा मी एक कपडाच त्याला सेपरेट केलेला आहे, तो कपड्यांनी स्वच्छ पुसते, आतलं सगळी मशीन पूर्ण स्वच्छ त्याच कपड्यांनी पुसते आणि नंतर मी मशीन बंद करून आतून बाहेरून सुद्धा मी पुसून घेते आणि त्याला कवर घालून ठेवलेलं असतं. आणि मी तो कपडा प्रत्येक वेळेला प्रत्येक दळणागणीच तो कपडा धुतला गेलेला असतो. तो कपडा लगेच संध्याकाळी मशीन वगैरे आतमध्ये घेतली चक्की की मी कपडा वगैरे धुते, गॅलरी धुवून लावते आणि ते कपडा सुकायला टाकते. कपडा सुकला की लगेच मी तो जसा आहे तसा घडी घालून त्या डब्यामध्येच ठेवून देते. तर असं करते मी घरी गव्हाच्या ह्याचं. तर ज्वारीचं मी करत नव्हते, कारण फायबर आपल्या शरीराला गरजेचं असतं आणि आपण ते चाळून निघतं तर ते फायबर सगळं जातं, म्हणून मी ते चाळत नव्हते. परंतु त्या दिवशी बघितलं जसं ती अंगावर काटा आला माझ्या की मी तेव्हापासून ज्वारीचं भाकरी बनवताना चाळून भाकरी बनवते. तर तुम्हाला हेच सांगते, जर तुम्ही बाहेरच्या चक्कीतून दळून आणत असाल तर नक्कीच तुम्ही चाळूनच भाकरी आणि पोळी बनवली पाहिजे, कारण तुम्ही व्हिडिओ बघा. तर असा आहे हे विषय मला तुमच्याशी शेअर करायचा होता आणि टायमिंगच भेटत नव्हता आणि मी आधीचेच व्हिडिओ जे बनवलेले होते ते तुमच्यासोबत शेअर करत होते. आधीचे म्हणजेच एक लगट एका दिवशीच 2 ते 3 व्हिडिओ बनवले होते, ती शेअर करत होते. त्याच्यानंतर व्हिडिओच बनवला नाही, त्यामुळे म्हटलं आता तुम्हाला व्हिडिओ बनवतच आहे तर पहिली तो विषय तुमच्याशी शेअर करू. तर चला, सगळ्यांनी आपली आपली काळजी व्यवस्थित घ्या आणि खरोखर चक्कीला दळायला जात असाल तर तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye. नाही ना, हे दळणावाल्याची काय चुकी आहे? हे लोक किती कंटाळा करतात, मला आश्चर्य वाटते हो.
अहो नाही नाही, हे लोक काय
अहो पण ह्या टाचण्या सुद्धा म्हणजे ते त्या किराणा दुकानमध्ये मारलेलं तसंच घेऊन येतात तिकडे.
तसंच येते ना ते.
कसले भयानक खडे.
दुकानाला काय तुम्हाला साफ करून देईल होय?
नाही नाही, टाचण्या मारलेल्या तशाच.